नमस्कार भावा बहिणीनो.
हाय नमस्कार. झालं का तुमचं जेवण भावा बहिणींनो?
जेवण झालं का भावा बहिणीनो?
चला मस्तपैकी असं आमचं जेवण चाललंय.
आज खूपच उशीर उशीर झाला बरं का.
तर ही माटाची भाजी खाल्ली का कधी कोणी? तांदूळाची भाजी ह्याला म्हणते ती. मस्तपैकी अशी लागते ही भाजी. तर कुणा कुणाला आवडते ही नक्कीच सांगा.
तांदूळाची भाजी भावा बहिणी.
शक्यतो असं पावसाळ्यात ह्यातच हे खायला भेटते भाजी, नाहीतर असे काय खायला भेटत नाही.
बाजारात येते का तरी?
होय ना तांदूळाची?
हा कावा ते शुक्रवारी आली, पण ते काय पावसानं मला सासू सांगायला काय घ्यावं काय नाही, मला पावसामुळे काय सुचत नव्हतं, त्यामुळे तर घेतलीच नाही मी.
मी काय सकाळी थोडंच खाल्लं होतं, एक चपाती. हे गळा दुखतोय माझा. तर मस्तपैकी असं मी सकाळी केलेलं आहे बरं का हे घेवड्याचं कालवण, राजमा राजमा
राजमा त्याला राजमा
मस्तपैकी असं राज
सुका सुका केला भारी लागतो पण
चांगला होता कालवण.
जास्त चांगला. कसा बी करा, सुका करा पातळ करा, त्याचं कालवण चवत येणार होतं. पकड वाजते का गरम आहे? खूपच जरा उशिरा नऊ वाजल्या बरं का बाबा. आज घेतो जरा कामावर, त्यामुळे जावं जरा कामावर.
काय गळा दुखतोय बाया, काय झालंय गळ्याला काय कळालंच.
कसा दुखतोय कसा?
सर्दी बिर्दी आलं तर श्वास बंद पडायचा, त्याचं भ्या वाटतंय मला. तसं होतं मला सर्दी आली. ते कुणाच्या बड्ड्याचं होतं काय माहिती, बड्ड्या होता आमच्या इथं.
बड्डे होता बड्डे बाबा बहिणीनं. बड्ड्याचा बरं का बाबा बहिणीनं.
जेवण
जेवण करायला बरं का बाबा बहिणीनं. गणपतीचं कसं काय चाललंय? गणपती आमच्या इथं बसलाय आज म्हटलं गणपती.
सगळीकडेच बसलाय गणपती बाप्पा.
गणपती बसला सगळीकडे बसला बाबा बहिणीनं.
भाजी घे.
जेवण करायला बरं का.
तर या जेवण करा तुम्ही बी. मस्तपैकी माटाची भाजी आहे. वेळ तूप लावा, तूप वरच्या लागते भाजी मस्तपैकी.
हम्म नाही भेटत नाही कुठंच.
टेस्टी लय असते.
काल गवरायला खाल्लं आपण.
भाजी भाकरी
हां
सुवासनेला खायचं म्हणतात ना, भाजी भाकरी. काय केलं का मग?
काय गवराय बघायला गेलो आम्ही एका एका ठिकाणी भाऊ बहिणी. गौराने मस्त बसवल्या होत्या. त्याच्याबरोबर असं प- पदार्थ मांडलं होतं. मस्त वाटलं त्या गौरा, हे भारी बसवल्या त्या गौराय.
काम काय केलं कामाला?
होतं मटर. कामाचा पहिला दिवस आहे भाऊ बहिणी. एक तारीख होती. म्हणलं म्हणलं महिन्याचा पहिला दिवस आहे.
पाठीमागच्या महिन्यात माझा एक खडा झाला पहिल्या पहिल्या महिन्यात खडं ते खडच झालं. मग पाऊस सारखा चालू होता, कामं जायला होत नव्हतं, सगळं खाडं खाडच. अख्खा अख्खा महिना खाली गेला माझा पावसामुळे, अख्खा महिना खाली गेला माझा.
आता नवरत्नामध्ये पडला तर पाऊस पडत. काय
हम्म पावसाची गॅरंटी आहे अजून बरं का. माझा अजून गणपती आहे तर मग आता गणपती कुठला पडतोय काय सांगतो ते.
आज सहावा दिवस,
आता गणपती किती तारखेला उठतोय?
पाच तारखेला.
सतरा तारखेला गणपती बसले बरं का बाबा ही ना.
आता गौराई पण उशिरा उशीर आले,
हम्म
तिसऱ्या दिवशीच गौराई असते.
हम्म
एकदम मस्त भाजी झाली
भाजी भारी झाली या, टेस्टी झाली या. तपास खा चांगली लागते.
ज्वारीच्या भाकरीवर
हम्म भारी लागते बाबा चपातीवर खाया.
तूप तुपातल्या नुसते लसणाच्या त्याला भारी लागतं.
हम्म
तर चला भाऊ बहिणींनो, तुमचं काय बेत आहे सांगा.
बाबा बहिणीनो, तुमचं काय बेत सांगा.
मी बोलायला असंच माझा नवरा बोलतो,
नाही म्हणजे
आज बोलत नाही तर मी बोलायला तवाच.
नाही, ते शब्द उशीर उशीर आलं, सगळं शब्द आलं बाबा बहिणीनो, एकच एकच शब्द संग आलं, त्यामुळे ते बोलावं लागलं मला.
चला bye bye.
Bye bye.